संस्कृती, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुझ्या जीवनात असेच सुखशांती समाधान सदैव येवो हे ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे आशीर्वाद तुझ्या सोबत सदैव राहणार. Happy birthday to you.
संस्कृती बाळा, many many hap happy returns of the day. तुझ्या सग सगळ्या इच्छा आकांक्षा काय असतील त्या सगळ्या पूर्ण होत आणि खूप खूप मोठी हो बाळा, एवढीच माझी प्रार्थना आहे. आणि तू ते करशील अशी मला खूप आशा आहे. त्याच्यामुळं माझे आशीर्वाद, पप्पांचे आशीर्वाद, दादाचा आशीर्वाद नेहमी तुझ्या समवेत राहणार आहे, कुठेही गेलीस तरी. त्याच्यामुळं आमच्याकडनं सगळ्यांच्याकडनं खूप खूप तुला शु शुभ आशीर्वाद. खूप मोठे हो बाळा.
मुक्ताई संस्कृती बाळा, तू माझा आत्मा आहेस, तू स्वाभिमान आहेस, तू अभिमान आहेस, तू सर्वस्व आहेस. आज तुझा जन्मदिवस, जन्मदिवसाच्या निमित्तानं तुला खूप खूप शुभाशीर्वाद. परमेश्वरानं तुला भरभरून आशीर्वाद देऊन अखंड जीवनामध्ये तुझ्या साऱ्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात आणि तू चांगली व्यक्तिमत्व तुझ्या आयुष्यात घडावी ह्याच जन्मदिवसाच्या मनापासून हार्दिक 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 शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद.
Happy birthday to
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mukta, happy birthday dear Sanskriti.
Happy birthday to Happy birthday, my Happy birthday to Happy birthday to
संस्कृती बाळा, तुला जन्मदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा, खूप खूप साऱ्या आशीर्वाद, खूप खूप विशेष जन्मदिन अभिष्टचिंतन.